पुण्यातल्या धारेश्वर विद्या व क्रीडा प्रतिष्ठानच्या रौप्य महोत्सव वर्षाच्या सांगता समारंभाला राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार आणि भाजपा विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह mohitepatil यांच्यात काही वेळ चर्चा झाल्याचं दिसून आलं आहे. मात्र ही चर्चा कोणत्या संदर्भात झाली, कोणत्या विषयावर झाली याचा तपशील न मिळाल्याने राष्ट्रवादीचे शरद पवार व भाजपाचे आमदार रणजितसिंह mohitepatil यांच्यातील या चर्चेची चर्चा राज्यभरात चर्चिली जात आहे. काल काका चव्हाण यांच्या धारेश्वर विद्या व क्रीडा प्रतिष्ठानच्या कार्यक्रमात ते दोघे एकत्र आल्याचं पाहायला मिळाले. याची चर्चा राजकीय वर्तुळात सध्या होत आहे. यावेळी उल्हासदादा पवार, माजी मंत्री बाळासाहेब शिवरकर, आमदार भीमराव तापकीर, आमदार संग्राम थोपटे, आमदार संजय जगताप यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार रणजितसिंह mohitepatil यांनी उपस्थितांना संबोधित केलं. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी मिलिंद गायकवाड. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
नेते आदरणीय साहेब, व्यासपीठावरती उपस्थित आदरणीय अण्णा मोहोळ, आदरणीय बाळासाहेब शिवरकर, जगन्नाथ बापू, कुमारभाऊ गोस्वामी गोसावी, प्रशांत जगताप, माझे मित्र मंगेश गोळे आणि ज्यांच्या निमंत्रणानं आपण इथं उपस्थित झालेलो आहोत ते माझे मित्र आणि आपल्या सर्वांचे सहकारी काकासाहेब चव्हाण, व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्मान्य नेते मंडळी, उपस्थित वडीलधारी मंडळी, बंधू भगिनी आणि तरुण मित्रांनो, आपल्या संस्थेचा रौप्य महोत्सवी वर्ष आपण ह्या ठिकाणी साजरं करत असताना मला आवर्जून सांगायचे की ह्या संस्थेच्या स्थापनेपासून ह्याचा साक्षीदार आहे. नव्याण्णव सालापासनं काकासाहेब चव्हाणांना आम्ही एकत्र काम करत असताना ज्यावेळेस ही ग्रामपंचायत होती, आजूबाजूला येत असताना रस्ते किंवा व्यवस्था काही नसताना काकासाहेब चव्हाणांनी ही संस्था, जसं त्यांनी सुरुवातीला सांगितलं की वीस विद्यार्थ्यांपासून सुरू केलेली संस्था आज आठ हजार विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहेत आणि संस्था मोठी होते. आदरणीय साहेबांच्या आशीर्वादाने, आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काकासाहेब चव्हाणांनी ह्या संस्थेची प्रगती केली, हे आपण सर्व जनतेचे साक्षीदार आहोत. मला जास्त वेळ घ्यायचा नाही, फक्त मला एवढंच म्हणायचं आहे की काकासाहेब चव्हाणांचा स्वभाव असा आहे की त्यांना कोणी नाही म्हणू शकत नाही. कुठलंही सरकार आलं, कुठलीही व्यवस्था आली तर आदरणीय साहेबांचा शब्द महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये. त्यामुळे साहेबांनी फोन केल्यानंतर ज्या सगळ्या परवानग्या घ्यायच्या होत्या किंवा घ्यावं लागतात त्या मिळण्यासाठी म्हणून काकासाहेब चव्हाणांना कसलीही अडचण आली नाही. आणि निश्चितपणानं साहेबांच्या खंबीर आशीर्वाद आशीर्वादामुळंच आज काकासाहेबांनी ही प्रगती केलेली आहे, हे जे निश्चित आपण सर्वजण जाणते आहोत. त्यामुळे अधिकचा वेळ ह्या ठिकाणी न घेता काकासाहेब चव्हाणांच्या आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून ही संस्था अधिक मोठी हो, अधिक प्रगती करावी हीच शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय.